नमस्कार मंडळी, मी पेढेवाडी गावचा पेढेवाडी गावचा एक रहिवासी आहे. सेवानिवृत्त सिनियर सिटीजन व्यक्ती आहे. पेढेवाडी गावात माझी चार पाच एकर शेती आहे. त्या शेतीचं मी त्या शेतीमध्ये माझा एक पाण्याचा झरा होता. माझ्या वडिलापार्जित आजी आजोबांच्या काळापासून त्या जागेवर आम्ही पाणी भरायचो. पण आमच्या शेजारचे पेढेवाडीचेच बेग बेंडकुळे कुटुंब यांनी मला असं एक दहा वीस वर्षापासून त्रास दिला आहे. आणि आज माझं तर एकदम माझंच शेती, माझंच पाणी, पूर्वी आम्ही ते खोदून अंग मेहनतीने केलेलं ते पाणी त्यांनी माझं अचानक बंद केलं. माझ्या शेजारी त्याचा चाळीस चारचा दुसरा हिस्सा आहे आणि माझा चाळीस चार आहे. तर मी आज बहात्तर सालापासून त्या जागेत मी ते पाण्याचा उपभोग घ्यायचो. माझे मुलं बाळं जनावरांना त्याचा उपभोग करायचो. माझ्या वडिलांपासून ते पाईपलाईन होती तिथेच. पण त्याने अचानक मी नोकरी संबंधाने मुंबईमध्ये राहत होतो नोकरी निमित्ताने, तर त्यांनी ते माझ्या शेतीवर पूर्ण अतिक्रम केला. बहात्तर सालापासून माझ्या वडिलांच्या आजी आजोबांच्या काळापासून तिथं पाणी घ्यायचो आम्ही, तिथं आमची पाईपलाईन होती. तर ते त्यांनी पूर्ण बंद केलं. ही जागा माझी आहे, तू पाणी भरायचं नाही. आणि मी त्याच्या कोर्टामध्ये माझा दावा चालू होता. म्हणलं तू म्हणतो ना माझा आहे, तर माझा कुठे गेला? तर ते दावा टाकल्याचा त्याला राग आला. बोलतो नाही मग तू दावा मागे घे तरच तू पाणी घ्यायचा इथून, नाही तर पाणी देणार नाही. आणि मला त्याचे तर लक्ष्मण मला काय बोलतो, ते कोर्टात जे दावा टाकलेला आहे ते मागे घे, मग तुला पाणी देईल. मी ठीक आहे बाबा, मी तुझं ऐकेन, मागे घेईल, पण माझे पावणे दोन एकर मला कोण काढून देईल कसं? तू दोन दिवस मला पाणी देशील आणि परत जे आहे तेच माझ्या भोवती करत राहणार. माझ्या वडिलांना तेच केलं, वडिलांना हाणामारी केली, वडील त्याच्यामध्ये मेले, माझ्या माझ्यासाठी तेच करतोय, तर मी दावा कसा मागे घेऊ? भले मी न्याय ज्या वेळेस कोर्टाचा निर्णय होईल ना तेव्हा मी आपण काय करायचं ते ठरवूया. जे कोर्ट निर्णय देईल ते मला मान्य राहील, पण मी असं तर दावा मागे घेऊ शकणार नाही. तू मला नाही पाणी दिलं तरी मी माझा उपवास मार करेन. माझ्या ही जागा मी सोडून जरी जाण्याची वेळ आली ना तर मला चालेल दादा, पण मी तुझ्या मा ही काय जास्त हे करत नाही, कारण तुझ्याकडे मनुष्यबळ आहे. तुझे भाऊ नेहमी त्रास देतात. माझ्या आई वडिलांना किती वेळेस मारलं, माझं घर उद्ध्वस्त केलं पूर्ण. त्या स माझं जुनं आजीच्या काळातलं घर तुम्ही मोडून टाकलं, मला तिथूनही हाकललं. आता ह्या जागेतून सुद्धा तू बोलतो तू केस मागे घे, तर माझी पावणे दोन एकरची जागा मला कोण देणार आहे? तू पाण्याचा आमिष दाखवशील, दोन दिवस पाणी देशील, केस मागे घ्यायला सांगतो, ते चालणार नाही. भले मी इथून जाणार पाणी हे जागेवरून, पण केस तर मागे मी घेणारच नाही. तुला जे काय करायचं ते कर.
आणि आपल्याला कोर्टाने सांगितलं होतं की बाबा तुम्ही स सरकारी सर्वे भरा, तर तू म्हणतो सर्वे माझ्या एकट्याच्यानं कसं होणार? सगळे आपले ते जे पोटिशावाले त्यांची तू सहमती घे ना. मी तर माझी तयारी आहे, खर्च करण्यासुद्धा माझी तयारी आहे, मी कुठे मागे आहे. पण जर दुसरे लोक जे आहेत पोटिशावाले तेही ऐकत नाही, तूही ऐकत नाही, माझ्यावर सगळं ढकलतो, तर मी काय करणार आहे? माझं अचानक पाणी बंद केलं, माझी फोड मोटर हे ते पाईप केबल तोडफोड केली तुम्ही, दोन वेळेस हे नुकसान केली, हे कोण देणार मला? तर मी या गोष्टीला मी शासनापर्यंत मला जे जिथे जिथे जाता येईल ते मी केल्याशिवाय राहणार नाही आणि मी कधी तू मागे हटणारच नाही, हे करतच राहणार जोपर्यंत पाणी देत नाही तोपर्यंत. मला पाणी पाहिजे म्हणजे पाहिजे. पाणी नाही तर माणूस जगू शकेल का? तू जगेल का पाणी नाही तर? तू तर मग शेत मस्त व्यवस्थित पिकवतो, हे करतो, आणि माझं पूर्ण शेत वाळून चाललेलं आहे, सुकलंय सगळं, प्यायला पाण्याचं वांदे आहेत, मी इकडनं तिकडनं विकत पाणी घेतो, तर किती घेणार आहे कुठून?
आता काय मागणी आहे का बरं?
हा, मला फक्त पाणी पाहिजे.
मागणी काय आहे?
जेव्हा कोर्टाचा निर्णय होईल ना साहेब, तेव्हा मला जे कोर्ट ठरवेल ते मला मान्य राहील. मला फक्त तात्पुरतं पाणी पाहिजे. पाणी नाही तर माणूस जगेल कसं?
तुम्ही आता काही याची तक्रार वगैरे केली आहे का कुठं?
तक्रार तर मी पोलीस स्टेशनला चार ते पाच मे महिन्यापासून धावतोय. कित्येक वेळा आपले डी एस पी साहेबांना हे केलं, पी आय साहेबांना हे तक्रार अर्ज केले, शिवाय तहसीलदार साहेबांकडे मी अर्ज केला. कुठे कुठे जाऊ, जिथे मला ज्यांनी हे गाईड केलं तिथे जाऊन मी ते तक्रार अर्ज दिले. यांची तर पाच सहा वेळेस माझ्या यांच्या दिलेले आहे, तरी पोलीस स्टेशनचं काय कोणी दखलच घेत नाही. मी गावाकडे तंटामुक्ती सरपंच पोलीस पाटलांकडे सुद्धा न्याय मागितला, तिकडे पण माझा न्याय झाला नाही. कंटाळलो मी आमदार साहेबांकडे गेलो, त्यांच्याकडूनही तीनदा हे केलं, पण तिथेही माझा न्याय झाला नाही. शेवटी पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनला पण बऱ्याच वेळेस गेलो, पण ते समोरच्यांना बोलवतो आणि मग आपण काय आहे ते तोडगा काढू, शेवटी काहीच झालं नाही, तिथेही मला न्याय नाही मिळाला. शेवटी तहसीलदार साहेबांकडे मी तक्रार अर्ज दिला, त्याच्यातही मला न्याय नाही मिळाला. तर शेवटी मी पाण्यामुळे कंटाळून मला शेवटी तहसील कार्यालयासमोर उपोषणाचा हे मार्ग अवलंबावा लागेल असं माझ्या मनात हे एक विचार चालू आहे आणि ते मी करणार. कारण पाणी जर नाही तर माणूस, पाणी हे अत्यावश्यक सेवा आहे आणि पाण्यामुळे माणूस कसा जगेल? तर माझं आज कित्येक दिवसापासून पाणीच बंद केलंय. माझं स्व-, मा-, स्वतः मालकीचं असून पाणी मला देत नाही अशी व्यक्ती आहेत. ते मी सर या माध्यमातून मी प्रश्नाला सांगतो की मला एक तर न्याय द्या, नाही तर मला शेवटी उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल.